नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी BA Patil, 91 property channel owner. आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या 91 property चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त व आपल्या बजेटमधील ज्या शेतजमिनी येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन व्हा. WhatsApp व टेलिग्राम चॅनलला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही WhatsApp व टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास या ग्रुपद्वारे 6 ते 7 दिवस अगोदरच मिळून जाईल. चला तर मग मित्रो, आजच्या या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरची शेतजमीन ही जिल्हा रत्नागिरी, तालुका खेड तसेच मुंबई गोवा या हायवेपासून महामार्गापासून अवघ्या 11 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये विक्रीस उपलब्ध झाली असून सदरची शेतजमीन ही सपाट व थोडीफार वरकस चढ उताराची व संपूर्ण लाल माती असलेली ही शेतजमीन आहे. संपूर्ण शेतजमीन ही माती प्लॉट असल्यामुळे आपण या शेतजमिनीमध्ये विविध प्रकारची शेती करू शकता. उदाहरणार्थ काजू म्हणा, आंबा, फणस, शेवगा लागवड किंवा आपण या शेतजमिनीमध्ये खूप उत्तम अशी बांबू लागवड देखील करून सदरच्या या शेतजमिनीतून लाखो रुपयाचे उत्पन्न मित्र कमवू शकता. मित्र, सदरची शेतजमीन ही दळणवळणाच्या दृष्टिकोनातून देखील अतिशय सुकर आहे. त्यामुळे आपण या सदरच्या शेतजमिनीमध्ये फळबाग लागवड म्हणा किंवा भाजीपाला याची देखील खूप उत्तम अशी शेती करू शकता. शेतीतून उपलब्ध होणारा भाजीपाला व फळांची जवळच असणाऱ्या MIDC सारख्या मार्केटमध्ये आपण विक्री करू शकता किंवा MIDCतून ट्रान्सपोर्टद्वारे मुंबई पुणेसारख्या मेट्रो शहरामध्ये होलसेल रेटमध्ये सप्लाय करून सदरच्या या शेतजमिनीतून चांगल्या प्रकारचे उत्पन्न मित्र कमवू शकता.
मित्र, सदरच्या या शेतजमिनीपासून मोठी बाजारपेठ व MIDC देखील अवघ्या 10 किलोमीटर अंतरावर असून गावच्या मुख्य डांबर रोडपासून 400 ते 500 फूट अंतरावर कच्चा पाणंद रस्त्यास व नियोजित डांबर रोड टच ही शेतजमीन आहे. तसेच सदरच्या या शेतजमिनीस रोडचा 400 ते 500 फूट फ्रंटेज देखील आपणास उपलब्ध आहे. मित्र, सदरच्या या शेतजमिनीचे एकूण क्षेत्र हे 4 एकर असून सिंगल ओनर, सिंगल 7/12, वर्ग 1, क्लिअर टायटल अशी शेतजमीन आहे. मित्र, MIDCपासून जवळ व मुंबई गोवा हायवेपासून जवळ असणारी, अगदी निसर्गाच्या सानिध्यात असणारी अशी शेतजमीन आम्ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत उपलब्ध केली आहे. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. मित्र, सदरच्या या 4 एकर असणाऱ्या शेतजमिनीस पाण्यासाठी आपण येथे बोरवेल किंवा विहीरचा देखील वापर करू शकता. बोरवेलला आपणास येथे 100 ते 150 फुटापर्यंत हमखास पाणी लागू शकते. तसेच लाईटसाठी म्हणाल तर जवळच असणाऱ्या गावच्या मुख्य डांबर रोडपासून 1 ते 2 पोलमध्ये लाईटची देखील व्यवस्था करू शकता. मित्र, सदरच्या या सपाट व थोडीफार वरकस संपूर्ण माती प्लॉट असलेल्या शेतजमिनीची किंमत ही आम्ही 3 लाख रुपये प्रति एकर इतकी सांगितलं असून सदरच्या शेतजमिनीची किंमत ही नॉन नेगोशिएबल किंमत आहे. कारण MIDCपासून व मुंबई गोवा हायवेपासून जवळ असणारी अशी शेतजमीन एवढ्या कमी किमतीत खेड तालुक्यात आपणास कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. त्वरित आमच्या 91 property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट विजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या व आपले शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्र, आपणास ही शेतजमीन आवडली असेल किंवा घ्यावयाची इच्छा असेल तर आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे, तरच आपण महाराष्ट्रातील शेतजमीन खरेदी करू शकता. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण 91 property आपणास 21 दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आम्ही आपणास 21 दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला बनवून देतो व शेतकरी बनवतो. 91 प्रॉपर्टीच्या सहाय्याने असंख्य अशा ग्राहकांनी आजपर्यंत शेतकरी दाखला बनवून घेतला आहे व शेतकरी झाले आहेत. तेव्हा आम्ही बनवून दिलेल्या या शेतकरी दाखल्याद्वारे आपण महाराष्ट्रातच नव्हे तर देशात कोठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा त्वरित आमच्या वरील दिलेल्या 91 property चॅनलच्या नंबरवर संपर्क करा व आपला शेतकरी दाखला बनवून घ्या व शेतकरी व्हा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपले सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.